होतो म्हणला.
हा हा बोला, काय झालं होतं?
दादा, काय झालेला घटनाक्रम नेमका सांगा.
ज्या वेळेस आई बापाला फोन आला, मुलगी तुमची अशी अशी झाल्या म्हणून, मग आम्हाला काय सगळ्यांनी फोन केली, आम्ही हजर झालो, आम्ही हजर झालो साहेब. तिथनं परत काय झालं, आम्ही तिथं बघायला बोलवलं, बघितलं बघितलं, आम्ही म्हणलं मै सोडू नका, मै सोडू नका म्हणलं, तरी पण आम्हाला साहेबांनी खाली धमदाटी करून हाकललं. मग साहेब कॉलेजचा दबाव आहे का साहेबाला?
कोण कोण हकलले कोण हकलले?
साहेबांनी जी चौकीला आहे ती ना साहेब, त्यांना कुणाचा फोन गेलता, कुठली चौकीची ते आम्हाला माहित नाही. अजून सांगतो, आई बापाची सही झाली पाहिजे, पंचनामा पूर्ण झाला पाहिजे. ह्यांनी परत परत पंचनामा केला, चिठ्ठी लिहून ठेवली, ही चिठ्ठी लिहून त्या मुलीने ठेवली काय ह्यांनी ठेवली हे आम्हाला काही माहित नाही.
काय नाव काय होतं मुलगीचं तुमचं?
तुम्ही चिठ्ठी पाहिली का?
मुलीचा नेहा सौदागर गायकवाड
तुम्ही चिठ्ठी पाहिली का? पोलिसांनी तुम्हाला चिठ्ठी दाखवली, मग तुम्हाला त्यातलं अक्षर आणि मुलीचं अक्षर साम्य वाटला का?
आता बाहेर आल्यानंतर धावली, ती त्याची चौकशी झाली पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे.
त्या अक्षरच्या अक्षरची चौकशी झाली पाहिजे.
ज्या त्या त्या मॅडमनं मुलीवर चोरीचा आळ घातला होता त्याची पण चौकशी झाली पाहिजे.
कुठली कुठली मॅडम, नाव काय?
कुठली मॅडम आहे तिचं नाव नाही माहित, फक्त इथलीच मॅडम आहे. सौदागर गायकवाडला माहित आहे ती मॅडम कुठली आहे ती, समोर तिला हजर कराव म्हणून आम्ही इथनं उठणार.
तुम्हाला अगोदर सांगितली होती का असं असं आरोप केला म्हणून?
हा, सांगितले ते.
कधी सांगितली
सांगितली होती,
पोरगी रडत होती,
होती?
रडत होती मुलगी.
कधी सांगितली होती?
ही आठ दिवसाखालीच घटना झालेली आहे.
आठ दिवसाखाली
आठ दिवसाखाली.
हा, आणि ही चिठ्ठी तिने लिहिलेली नाही.
तिच्या चोरीचा आळ घातला होता.
अजून पण सांगतो, ती मोबाईल आहे तिच्यापाशी, मोबाईलची पण चौकशी झाली पाहिजे, कशा कारणाने मेली आहे. ही जी मोबाईल म्हणजे तिचे सगळं असणार अजून पण. आणि फक्त आमचं काय म्हणणं होतं, ज्या वेळेस ती साहेब सोडू नका, आम्ही ज्या वेळेस पत्रकार येतील त्यावेळेस मैत सोडा.
पोरगी तीनच्या दरम्यान सांगते, आई मला चांगले मार्क पडले.
तिने मैत आमचं ऐकलं नाही, आई बापाचं ऐकलं नाही, कुणाचंच ऐकलं नाही. आम्हाला सगळ्यांनी ढकलत आणलं खाली आणि मैत सोडली, गाडीत भरली. आम्ही गाडीच्या पुढे साहेबाच्या पुढे पडलो, तरी पण आम्हाला बाहेर काढलं. अजून वडावडी करायला लागली, सरका बाजूला सरका बाजूला. आता इथं रोडवर बसलो, इथनं म्हणते ते चौकीला चला, चौकीवर म्हणते घरला चला. आम्ही करायचं काय? न्याय नाही तरी त्या बापाला एकरभर शेती नाही. अजून पण सांगतो, कष्ट करून खाताय, रात्र दिवस पाणी देताय आणि लेकराला शिकवताय, का तर मुलगी माझी मोठ्या उद्यावर जावा म्हणून.
रात दिवस पाणी देते लेकराला आणि लेकराला शिकवते.
ही अशी त्यांची कळकळीची विनंती होती, ही काहीच मिळालं नाही. फक्त तीन वाजता तीन वाजता बापाला बोलते मार्क चांगली पडली म्हणून, आणि परत
सहाच्या दरम्यान मिली पोरगी, इथं कोण होतं का नाही हॉस्टेलमध्ये सांगा आम्हाला.
बर, ज्या ज्या दरम्यान सहा साडेसहाच्या दरम्यान आत्महत्या केली म्हणते, मुलीच्या रूम मध्ये किती मैत्रिणी राहत होत्या, त्यांच्याकडून काय सांगण्यात आलं
पाच वाजता मरते म्हणली.
हा हा
हा,
का?
तेच, हा तेच.
ते पण चौकशी झाली पाहिजे,
तुम्हाला माहित नाही का किती जण होते रूम मध्ये?
आणि कोण होतं का नाही एवढ्या
सगळ्या चौकशी झाली पाहिजे. अशी घटना महिना सव्वा महिन्याला व्हायला या कॉलेजला, एखाद्या कुणाची बहीण म्हणा, कुणाची लेक म्हणा, अशी घटना झाली नाही पाहिजे या कॉलेजमध्ये. हीच माझी कळकळीची विनंती आहे, न्याय मिळाला पाहिजे, एवढंच आहे माझं, दुसरं काय नाही मान्य.
आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.